एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावर सायखिंडी फाट्यावर एक गोमांस घेऊन जाणारी कार पलटी झाली. एका पांढऱ्या रंगाच्या इकोस्पोर्ट गाडीमधून हे जनावरांचं कापलेलं गोमांस घेऊन जात होते. कार क्रमांक एम एच एकोणपन्नास ए ई बावीस शून्य शून्य ही कार पलटी झाली आहे. तर या कारमध्ये घटनास्थळी पोलिसांना जनावरांच्या मांसाचे तुकडे आढळून आले आहेत. या प्रकरणी शहर पोलिसांनी आठ लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. कैफ लियाकत शेख, राहणार रहिमतनगर, तालुका संगमनेर याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस कर्मचारी हरिचंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल भांगरे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.